Hello guys, welcome back to my channel. So guys, अभी जा रहा हूँ मैं ओल्ड एज केयर में. तो ये पीछे जितने भी अपने लोग सोसाइटी वाले, तो चल तो गाइस ये सब हमारे सोसाइटी वाले. जब हम लोग जा रहे हैं ओल्ड एज केयर में, तो अभी थोड़ा ही आगे अभी पहुंच गए ओल्ड एज केयर में. चलो आपको अभी अंदर जाके दिखाते हैं फिर.
अतिरेक सेवा फाउंडेशनचा सर्वांचा लाडका विनायकजी जाधव या सुद्धा जमल्या त्यांना विनंती करतो की दोन शब्द आपण त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
दोन तीन महिन्यामध्ये होऊन जाईल, पण असंच ठेवून इन्फेक्शन वाढेल म्हणून ऑपरेशन करणं गरजेचं.
ते साई शाश्वत म- मित्रांचं, माझ्या भावांचं, सगळ्यांचं सगळ्यांचे धन्यवाद. कारण तुम्हाला कुणालाही माहिती नव्हतं की आज नेमका वाढदिवस कुणाचा आहे आणि माहीत नसून स्वतःच्या स्वतःकडे वेळ नसताना तुम्ही थांबलात, हा वाढदिवस साजरा करण्यात म- मोलाची साथ दिली. तशी स्नेहाताईसारखी छोटी बहीण मिळाली आम्हाला आमच्या अखिल भांडूप कलाकार कट्ट्यामध्ये. आता तिचं आम्ही इथून इथूनच स्वागत करतो. उद्यापासून तिची एंट्री असेल. तसंच अं, सगळ्यांनी सहभागी व्हा याही कार्यामध्ये. तसंच अखिल भांडूप कलाकार कट्ट्यामध्ये पण सगळ्यांचा सहभाग असावा. धन्यवाद.
बंद करा ना ते. कसं करायचं? कसं करायचं?
नाही नाही, हे बोलतात, त्यांचं एक गाणं आहे.
हा.
आहे ना?
हा.
काका, हा आमच्यासाठी पण आहे.
त्याशिवाय बर्थडे त्याशिवाय बर्थडे आता पचास की नोट आएगी.
हात दे तुझा, हात दे तुझा,
आयुष्य.
हात दे तुझा, हात दे. हा, त्यांच्यावर बरोबर ये ना आत इकडे थोडीशी. हा.
बाबा इकडे बघा. ओके.
आपल्या या घरातल्या आजोबांचा आजोबांनी ब्लेसिंग केल्याशिवाय आपला कोणाचाच बर्थडे सेलिब्रेट होत
बर्थडे सेलिब्रेट होत
होत नाही.
नाही ते.
नाही.
हा.
आजोबा गाणं.
या.
आज भी है और कल भी रहेगा.
क्या बात.
साल पहले
तेरा मेरा प्यार था, तेरा मेरा प्यार आज भी, आज भी कल भी।
काय पार्टी चेंज काय लगेच? क्या बात है.
रूठा ना करो, अपनी जान निकल जाती है।
गाणं पाठ झालाय.
तुम हंसते रहती तो एक बिल्ली तो जाती है,
तो पण पार्टी फिक्स नाही. हा
तुम हंसते रहते तो भी जान निकल जाती है, लेकिन हंसते रहते तो बिल्ली तो जाती है.
हा.
कि दिल मेरा सनम तेरा दिल बिगाड़ता, तेरा दिल बिगाड़ता, आज था भी कल भी.
कल भी रहेगा. वा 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 वा.
चेहरा कुणाचा कळे पाहते कुणाला कळेना चेहरा कुणाचा पुन्हा पुन्हा भास होत आहे कुठे हसू पारिजात आहे सुन्या सुन्या मैफिलीत माझ्या सख्या तुला भेटती माझे तुझ्या घरी सूर ओळखीचे सख्या तुला भेटती माझे तुझ्या घरी सूर ओळखीचे उभा तुझ्या अंगणी स्वरांचा बोल हा पारिजात आहे सुन्या सुन्या मैफिलीत माझ्या.
जवळ बरोबर. मस्त. वा वा.
आहे. त्याच्यामुळे त्यांच्यासोबत आपण हा वाढदिवस इथे साजरा केला. त्याच्यामुळे सर्व- सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या खरंच मनापासून खूप खूप आभार आहे.
पाहिजे पाणी.
आणि साईशाश्वत मंडळ म्हणजे मी यांच्याबद्दल, साईशाश्वत सोसायटी यांच्याबद्दल मी एक गोष्ट आवर्जून सांगते की फार कमी कालावधीची भेट असेल बहुधा आपली, आणि तिथपासून आजपर्यंत म्हणजे त्यां- त्यांच्या प्रत्येक कृतीमध्ये एवढं सातत्य आहे की अं, हे आता असं वाटतं की हे आपलं कुटुंब झालंय.
सोसायटी.
म्हणजे इथे अजिबात परकीपणा जाणवत नाहीये आणि मुळात श्रद्धाताईने तो कधी जाणवून दिला नाहीये की हे फक्त माझं आहे अशी भावना सुरुवात डे फर्स्ट पासून त्यांच्या चेहऱ्यावर कधी दिसली नाही, त्यांच्या कृतीतून कधी दिसली नाही. हे जे काही आहे ते आपल्या सगळ्यांचं आहे. म्हणजे अर्थात ते रोप जरी त्यांनी लावलं असेल तर त्याचा वटवृक्ष आपल्या सगळ्यांना मिळून करायचा आहे. त्याच्यामुळे तुमचं जे सातत्य इथे आहे ते सातत्य सातत्याने इथे राहू दे आणि आपण सगळे मिळून खरंच ह्या रोपाचा वटवृक्ष आपण करू. त्याच्यामुळे जसं आपण म्हणतो की प्रत्येक गोष्टीमध्ये सातत्य लागतं, ते आपल्या सगळ्यांमध्येच आहे.
आता मी सातत्याने तिथे येत असते, त्याच्यामुळे मी फार काही वेगळं बोलणार नाहीये. त्याच्यामुळे मी पुन्हा एकदा सतीशजी यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देते. सगळ्यांनीच आपला वाढदिवस म्हणजे वाढदिवस हा तर निमित्त आहे, फक्त यांच्यासोबत एखादा वाढदिवसच साजरा करावा असं नाही. आपण कधीही म्हणजे एखादा दिवसभरातला म्हणा किंवा एखादा कोणताही आनंदाचा क्षण आपण त्यांच्यासोबत साजरा करू शकतो. त्यांच्यासोबत वेळ घालवण्यासाठी आपल्याला काहीतरी निमित्त असणं कधीच गरजेचं असणार नाहीये. वाढदिवस आहे, कुठला सण आहे, काही आहे, त्याची आवश्यकता आपल्याला नाही आहे. आपण कधीही येऊन त्याच्यासोबत थोडासा वेळ घालवू शकतो. कारण त्यांना काय हवं असतं आपल्याकडनं की फक्त त्यांना कुठेतरी त्यांचं ऐकण्यासाठी त्यांचा हक्काचा माणूस हवा असतो. अनेक कारणं आहेत त्याच्यामुळे ते इथे असतील, पण त्या कारणांना आपण फोकस न करता आपल्याला त्यांना काय देता येईल, आपण त्यांना काय करू शकतो याचा विचार केला तर खरंच हे खूप छान होईल. आणि कितीही म्हटलं तरी माणूस तेव्हा जिवंत असतो जेव्हा माणसामध्ये संवेदना असतात आणि आपल्या सगळ्यांच्या संवेदना अजून जागृत आहोत, त्याच्यामुळे माणूस म्हणून म्हणायचा अधिकार आपल्याला आहे असं मी म्हणेन. त्याच्यामुळे या संवेदना नेहमी अशाच जागृत ठेवा. आपण सातत्याने नेहमी भेटतच राहू. मी जेवढं जमलं तेवढं मी बोलले.
वाचलास वाचलास वाचलास.
आणि हा आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आता व्हॅलेंटाईन डे येणार आहे.
हा हा
व्हॅलेंटाईन डेचा अर्थ आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, प्रेमच द्यायचं असतं, प्रेमच घ्यायचं असतं. फक्त ते प्रेम कुणाला द्यायचं, कुणाकडनं घ्यायचं हे प्रत्येकाला आपल्याला माहिती असायला पाहिजे.
प्रेमाचा दिवस.
त्याच्यामुळे आपण आपल्या वाट्याचं थोडंसं प्रेम आपण या सगळ्यांना देऊया. त्याच्यामुळे आम्ही या सगळ्यांसोबत व्हॅलेंटाईन डे सेलिब्रेट करणार आहोत. त्याच्यामुळे आपण सगळे, तुम्ही सगळेच, आपण तुम्ही आणि आपण असं म्हणण्यापेक्षा आपण सगळे आता एकच आहोत.
सर्व सर्व एकत्र आहे.
त्याच्यामुळे आपण छान जर जसं शक्य होईल कोणाला त्या पद्धतीने आपण आपला एक छोटासा छानसा व्हॅलेंटाईन डे साजरा करूया.
अठरा तारीख ठरवली आपण, मागे पुढे झाली तर कळवू आम्ही.
नवरा बायको आणि गर्लफ्रेंड आणि बॉयफ्रेंड साठी
प्रेमाला
नाही नाही
व्हॅलेंटाईन डे नाही तर आपण एल्डर्सला पण ठेवूया.
प्रेमाला उपमा नाही, हे देवाघरचे देव.
देवा
हो हो बरोबर आहे.
आणि इथे इथे आपण उपस्थित आहोत म्हणजे एक गोष्ट मी सांगेन की परमेश्वराने आपल्याला देणाऱ्यांमध्ये निवडलंय म्हणून कदाचित आपण इथे आहोत.
चल ना गाणं होऊ जाऊ दे. घ्या ना ते गाणं घ्या. बोल बोल.
इथे
त्याच्यामुळे त्या परमेश्वराचे खरंच मनापासून आभार आहेत. परमेश्वराने ही आपली वृत्ती कायम अशीच ठेवावी आणि अजून छान जेवढं शक्य तेवढं आपण ह्यांना देण्याचा प्रयत्न करू.
गाणं बोलतात ना,
गाणं बोलतो.
हो, हॅलो. ए दोस्ती
हम नहीं तोड़ेंगे तोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे.
बघा प्रॉमिस द्या आज. तेरा साथ ना छोडेंगे
ए दोस्ती
किती छान मस्त.
आपण ठरवायचं आहे कधी मला अजून दोन तीन
चालेल ना, मला तारीख नाही सांगितली अजून.
दम मगर.
सिंगरच आहेत, पूर्ण सिस्टम घेऊन येणार.
बघा म्हणजे आपण आपण जे काही बोललो, सगळेजण इथे बोलले असतील, त्या त्या सगळ्यांच्या बोलण्यातला हा छोटासा संदर्भ त्या आजोबांना कदाचित कळलाय
त्याला ते पण साथ देणार आहे. Yes yes yes.
कळला आहे.
आणि त्यांनी त्या परफेक्ट वेळेला त्यांनी ते परफेक्ट गाणं बोललेले आहे.
आणि आज प्रॉमिस डे आहे ना.
येस, आज प्रॉमिस डे आहे, आज प्रॉमिस डे आहे.
हाँ, प्रॉमिस.
माझी मिसेस पण आलेली आहे, पहिल्यांदा आली आहे. माझा मुलगा गेल्या वेळी आला होता.
हा नमस्कार. मुलाला भेटलो, गाणं बोललो.
ते खूप छान वाटतं इथे सगळे येऊन एकत्र आपला वाढदिवस पण साजरा करतात. ते म्हणजे आपण कुठे आपण वाढदिवस कुठे साजरा करतो याच्यावर पण हे असतं. मुलं आपल्या बाहेर काय काय करतात, वाढदिवस कशा प्रकारे साजरा करतात, केक वगैरे कसे भाजतात तोंडाला वगैरे, ते आपण सगळे बघतोच आहोत. मग इथे आनंद आपल्याला भेटतो ना, की गेल्या वेळी मी आलेलो त्या आजींशी एवढा वेळ बोलत होतो, त्या आजी काय काय सांगत होत्या ते ते खूप ऐकायला खूप छान वाटलं. मुद्दाम त्यांच्याशी बोलायला मला खूप एवढं बरं वाटलं.
त्या आजी ना,
त्या आजींच्या बद्दल त्या देखील थोडं हा हो का?
हा, ते आजच फ्रॅक्चर झाले स्वतः, केलंय सगळं. त्याच्यामुळे थोडंसं ताई बिझी होती त्या व्यापामध्ये सगळं, मग थोडंसं आम्ही मग पुढे पुढे एक्सटेंड केला टायमिंग कार्यक्रम.
तर मॅडम म्हणण्याप्रमाणे हे कसं आमचं जे आम्ही साई जेवढा आम्ही प्रयत्न करतोय, सातत्य बोलतात, निरंतर हे आमचं राहील. मी साईबाबांना प्रार्थना करतो, कारण हा आमच्या सगळ्यांचं देणं लागतं. कुठला मिस्टर देणं असतं, काही कसं देणं असतं, हे आम्ही देणं लागतो. हे कसं मदत आम्ही कुणाला बघत नाही आहोत, हे आम्ही आमचं देणं लागतो. कुठेतरी आमचं हे सार्थकी लागतं, कुठेतरी आमचं हे सार्थकी लागतं. आणि सत्य स्वार्थ पण असतो, नाही असं नाही, कुठेतरी आपलं पण हे असतं. त्यातून एक मी सुंदर एक छोटं जुनं गाणं बोलेन.
शिधा राहतो. मागच्या वर्षी आम्ही आपला साईचा जो मठ आहे तिथे तो शिधा दिला. यावर्षी आपल्या एक सभासद आहे भूषण, त्यांनी सांगितलं की आपण हा शिधा इथे देऊ शकतो जेणेकरून सगळ्यांच्या मुखी लागेल. इथे आल्यानंतर जो आमचा संकल्प झालाय की आमच्यातूनच प्रत्येकाचे विचार आणि एकत्र येऊन जो काही म्हणजे आमच्यामध्ये आमचे सिनियर सभासद पण आहेत, म्हणजे आम्हीच युवा मंडळी त्या व्यतिरिक्त अजून सिनियर पण आहेत ज्यांच्याने या ओल्ड एज केअरसाठी एक मदत म्हणण्यापेक्षा एक आपण म्हणू शकतो की आपल्या घासातला एक छोटासा घास काढून आपण देतो ना तसं.
मस्त मस्त. एक छोटा घास.
पण मी एक नक्कीच सांगेन की एक म्हण आहे मराठीमध्ये की मारणाऱ्यापेक्षा तारणारा हा खूप महत्वाचा.
क्या बात है. वा.
तर हे जे तारणारे हात जे आपल्याकडे आले ना, बरेच हात आले एकत्र आले.
ते एकत्र करायचे आपल्याला.
तर आम्ही असं ठरवलं की मिनिमम शंभर रुपयापासून आपण एक कॉन्ट्रीब्युशन चालू करूया. तर मग काहींचं शंभर, अडीचशे, एकशे एक, दोन हजार असे प्रत्येकाचे जवळपास आमच्याकडे बत्तीस मेंबर झाले. याचं म्हणतात ना एक वटवृक्ष व्हायला वेळ नाही लागणार आम्हाला, कारण प्रत्येकाच्या मनात एक भाव आहे की आपण आपल्या समाजाचं काहीतरी देणं लागतोय. तर प्रत्येकाने स्वतःच्या वाट्यातला हा थोडासा पार्ट देणे गेलाय. त्यातून आम्हाला कधीच विश्वास नव्हता की एवढी रक्कम जमी होईल, जमा होईल. सात हजार सहाशे चाळीस ही रक्कम आत्ताच्या पहिल्याच आठवड्यात जमा झाली.
Very good.
आणि आम्ही प्रत्येक महिन्याच्या दुसऱ्या रविवारी ही रक्कम म्हणजे एक ते दहा तारखेला आम्ही जमा करणार. दुसऱ्या रविवारी जो इथे अवेलेबल असेल आमच्यातला चार पाच जण ते इथे जमा करतील. हा आमचा एक संकल्प आम्ही सुरुवात केला.
असं नाही आहे की एकाच अंगाने आम्ही विचार करणार आहे, आम्ही प्रत्येक अंगाने म्हणजे अनाथ मुलांचा सुद्धा आम्ही स्टार्टिंगच वृद्धा लोकांच्यापासून केलेली आहे, पण एक प्रत्येक लोकांसाठी आम्ही काही ना काही करायचा. असं म्हणतात, मगाशी कोणतरी सांगितलं की देण्याची वृत्ती ज्याच्याकडे असते ना त्यांनाच श्री साईनाथ एकत्र आणतात. या सगळ्यांमध्ये जी देण्याची वृत्ती आहे ना हे एकत्र आलंय आणि आम्ही याचं नाव साईशाश्वत-साईसेवक असं ठेवलंय. तर त्या ग्रुपमध्ये प्रत्येक जण प्रत्येक दिवसाला किंवा असं जसं जमेल तसं प्रत्येकाच्या विल पॉवरनुसार प्रत्येकाची कमवण्याची जी क्षमता आहे त्यानुसार तो डोनेट करतो. कोणालाही आम्ही बंधन नाही केलंय, स्वतःच्या इच्छेने करतोय. ती रक्कम आहे ती आज आम्ही आता इथे मॅडम आहेत त्यांना आम्ही देणार आहे. आणि असं नाही की आम्ही ही मदत एकदाच करणार आहोत, ही मदत आमची प्रत्येक महिना दर महिना सुरुवात झाली आमची. ही मदत प्रत्येक महिन्याला आम्ही जी काही जमा होईल ती जमा आम्ही तिथे डोनेट करू. तर एकदा फक्त सर्वांच्या वतीने, आता हल्लीच तुम्ही बघितलं असेल रामललाचा जन्म आपण पाचशे वर्षानंतर रामभूमी अयोध्येला आपण केला. मी फक्त चार ओळीच म्हणणार आहे, कारण असं म्हणतात की बाबांचं गाणं म्हटल्याशिवाय कुठलीही गोष्ट आपल्या मनाला पूर्णत्व देत नाही. तर असं आहे की ते गाणं पालखीत बऱ्याच वेळा ऐकलं असेल, आपल्या वाघवे सरांचा जो मुलगा आहे तो पण बऱ्याच वेळा ते गाणं गायलेलं आहे. तर चार ओळी मी फक्त गातोय.
जानकी बैठे हैं मेरे सीने में, मुझको कीर्ति ना वैभव ना यश चाहिए, मुझको कीर्ति ना वैभव ना यश चाहिए, राम के नाम का मुझको रस चाहिए, राम के नाम का मुझको रस चाहिए, तो मुझको कीर्ति ना वैभव ना यश चाहिए, राम के नाम का मुझको रस चाहिए, सुख मिले
वाह बुवा वाह वाह बुवा.
ओ सुख मिले से अमृत को पीने में, सुख मिले से अमृत को पीने में, श्री राम जानकी बैठे मेरे सीने में, साईनाथ साईनाथ बैठे मेरे सीने में.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. साई बाबा की जय.